नागपूरच्या खापरखेडा ग्रामपंचायतीतून एक प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीनंतर भारतीय सैन्यांच्या शौर्याला सलामी करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनाला पाठिंबा देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. आमदार आशिष देशमुख यांच्या उपस्थितीत झालेल्या या यात्रेत सर्वपक्षीय आणि सर्वसामान्य नागरिकांचा उत्साहपूर्ण सहभाग दिसून आला. ग्रामीण भागातही तिरंगा लहरवत देशभक्तीचा संदेश पोहोचविण्यासाठी यात्रा चर्चेचा विषय ठरली आहे.
यात्रापेक्षा ग्रामीण भागातल्या तिरंगा यात्रेला पसंती दिली काय?
संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने खापरखेडा ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब, इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ताच संपन्न केलेली आहे. आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
सगळ्या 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 यात्रांमध्ये सर्वसामान्य लोक दिसत आहेत, पक्षाविरहित लोक दिसत आहेत.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. इथेही आशिष बाबूंनी सगळ्या पक्षांना निमंत्रित केलं होतं आणि विविध पक्षाचे लोक हे स्वतः सम्मिलित झाले, त्यांनी स्वागत देखील केलं. कारण हा पक्षाचा प्रश्न नाही, इथे पक्षाचा झेंडा नाही, इथे पक्षाचा दंडा नाही, हा भारताचा प्रश्न आहे. ही भारताची यात्रा आहे, ही तिरंग्याची यात्रा आहे. आमच्या गळ्यातही तिरंगा आहे, आमच्या हातातही तिरंगा आहे.
पाकिस्तानचा खोटेपणा आता उघड होत आहे आणि तिथले पंतप्रधानांनी अगदी कबूल सुद्धा केलं की आमचे तळ उद्ध्वस्त झाले.
हिंदी में बताइए सर. आणि त्यांनी ते तळ रिपेअरिंगसाठी टेंडर सुद्धा काढलेलं आहे काल.
आपल्याला हे पहिल्या दिवशीच माहिती होतं की ज्या प्रकारे भारताने हल्ला केला, आज भारताची जी डिफेन्स कॅपेबिलिटी आहे ती पाकिस्तानच्या पाच पट जास्त आहे. आज जगातल्या पहिल्या पाच आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये भारताची गणना होते, अशा प्रकारची भारताची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी त्यांचे युद्धतळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं, त्यानंतरच ते वठणीवर आले, त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले, त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्धविराम झाला.
हो, भारतीय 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 उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे.
मेक इन इंडिया सर ज्या पद्धतीनं आहे.
किती अभिमानाची बाब आहे.
मेक इन इंडिया.
ही ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आपला जो वॉर डॉमिनन्स आहे, या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो. दोन हजार चौदा साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत म्हणायचे, त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं, पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला, ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणतंय ही शस्त्रास्त्र आम्हाला द्या, हे भारताने करून दाखवलं.
ब्राह्मोसची मागणी इतर देशांकडून केली जात आहे. बजेट सुद्धा आता वाढवलेलं आहे भारताचं.
आपल्या सगळ्याच डिफेन्स कॅपेबिलिटीची मागणी आता जग करताय. जगाला लक्षात आलं की आपल्याला जर सेफ राहायचं असेल तर सर्वात चांगली शस्त्रास्त्र आता भारताकडे आहेत.
एक काळ होता की आपण इम्पोर्ट करायचो दुसरं.
देवेंद्रजी, दुश्मन का दुश्मन दोस्त असतो. आपण काही देशांशी संधान साधलाय आणि एकीकडे तुर्की सारख्या देशांवर भारतीयांनी स्वतःहून पुढाकार घेऊन बहिष्कार सुद्धा
हे मी तर भारतीयांचं अभिनंदन करेन की तुर्की सारखा देश जो विनाकारण दहशतवादाला पाठिंबा देतोय, मानवतेच्या विरुद्ध जो अपराध आहे त्या अपराधाला पाठिंबा देतोय, त्या तुर्कीवर अघोषित बहिष्कार हा भारतीयांनी टाकलेला आहे. तुर्कीला देखील लक्षात आलं भारतीयांची ताकद काय आहे.
टाकला. देवेंद्रजी, सगळ्यात महत्वाचं, गेल्या काही दिवसात फक्त एक
हिंदी में बताइए सर, हिंदी में बताइए जिस तरह से आयोजन हो रहा है पूरे महाराष्ट्र में और
आज ये हम सभी जानते हैं, ऑपरेशन सिंदूर में जिस प्रकार से भारत की सेना ने बहादुरी दिखाई है, पूरे देश में जनता भारत के सेना के साथ खड़ी है, देश के प्रधानमंत्री जी के संकल्प के साथ खड़ी है. और यहां पर भी हम लोगों ने ये तय किया कि केवल शहरों में नहीं तो पंचायतों में भी तिरंगा यात्रा निकलेगी. पंचायत के लोग भी सेना को धन्यवाद देना चाहते हैं, इसलिए इस खापरखेड़ा की पंचायत में हम लोगों ने ये यात्रा निकाली और जिस प्रकार से आम लोगों ने इसमें सहभागिता ली, जिस प्रकार से उन्होंने उत्साह दिखाया, इससे हम भी अभिभूत हैं. बहुत अच्छा एक नियोजन ये रहा है और हमारे सेना के प्रति और हमारे प्रधानमंत्री जी के प्रति लोगों का प्रेम और लोगों का सम्मान हमको इसमें दिखाई पड़ता है.
मेक इन इंडिया के तहत जिस तरह से काम हुआ, नागपुर का ना, नागपुर का योगदान बढ़ा रहा है मेक इन इंडिया के तहत.
विवाद कर रहे हैं आप.
समिति में जो नाम है.
देखिए, कुछ लोग ये केवल निगेटिव्ह होते, उनको न देश से कुछ लेन देन है, न समाज से कुछ लेन देन है, हर चीज में राजनीति करते हैं. ऐसे राजनीति करते करते ही वो समाप्त हो रहे हैं, वो समाप्त हो जाएंगे. भारत देश महान है, महान भारत की सेवा जो करना चाहता है उसको कोई रोक नहीं सकता, न कोई पार्टी रोक सकती है, न ऐसे निगेटिव्ह लोग रोक सकते.
काँग्रेसने तिरंगा यात्रेच्या विरोधात आता ती आपली जय हिंद यात्रा काढलेली आहे.
जगात देशाला देशा मराठी
हं?
काँग्रेसने जय हिंद यात्रा काढली, पहिले विरोध केला ना, आता स्वतःकडे.
जय हिंद यात्रा काँग्रेसची या यात्रेत सहभागी झाली.
काँग्रेसची खासियतच आहे, पण काँग्रेसने जयहिंद यात्रा काढली तर आमची अपेक्षा एवढीच आहे की राजकीय यात्रा करू नका आणि विशेषतः आपल्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. कालपासनं पुन्हा एकदा राहुल गांधी जे बोलायला लागले त्यातनं आपल्या सेनेच्या प्रती त्यांचा अविश्वास हा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सेनेच्या प्रती ज्या प्रकारे ते अविश्वास दाखवतायत, एकीकडे सेनेवर अविश्वास दाखवायचा आणि दुसरीकडे जयहिंद यात्रा काढायची. अरे जय हिंद तेव्हाच म्हणता येईल जेव्हा सेनेच्या पाठीशी आम्ही उभं राहू शकू.
जी सर्व सर्वपक्षीय जे प्रतीक मराठीत राहिलं.
Thank you भाऊ.
खापरखेडा ग्रामपंचायतीतील तिरंगा यात्रेने ग्रामीण भागातही देशभक्ती आणि भारतीय सैन्याच्या शौर्याचा जयघोष केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारताच्या संकल्पना पाठिंबा देत आणि सैन्याच्या पराक्रमाला सलाम करत ही यात्रा यशस्वी ठरली.